नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण me pakshi zalo tr या सुंदर अशा विषयावरती मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोपा व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. वाटे मजला पक्षी व्हावे, वाटे मजला पक्षी व्हावे, स्वच्छंदी आकाशी उडावे, नको चिंता व्यर्थ कशाची, अहो नको चिंता व्यर्थ कशाची, आनंदे नभासी हिंडावे, आनंदे नभासी हिंडावे. आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांना पाहून बऱ्याचदा माझ्या मनात विचार येतो की जर मला सुद्धा पंख राहिले असते तर, किंवा जर मी पक्षी राहिलो असतो तर किती मजा आली असती की कोणीही रोकटोक करणारे नसते. स्वच्छंदपणे मी आकाशात उडलो असतो, इच्छेनुसार जेवलो असतो, झाडांच्या फांद्यांमध्ये माझी शय्या राहिली असती, माझे जीवन पूर्णपणे स्वतंत्र राहिले असते. थंडगार हवेचा आनंद घेत मी इकडून तिकडे उडालो असतो. मनुष्याला कुठेही जाण्यासाठी बस, मोटार, गाडीचा प्रवास करावा लागतो, परंतु मी जर पक्षी राहिलो असतो तर मला कोणत्याही वाहनाची आवश्यकता राहिली नसती. उडत उडत निसर्गाचा आनंद घेत मी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेलो असतो. मला पक्ष्यांचे गाणे खूप आवडते. मी पक्षी राहिलो असतो तर मी देखील सुंदर आवाजात गाणी गायली असती. पक्ष्यांना कोणत्याही झाडावर बसता येते, त्या झाडाची फळे खाता येतात. मी जर पक्षी असतो तर मी सुद्धा गोड गोड फळांचा आस्वाद घेतला असता आणि या फळांना खाण्यासाठी मला कोणतेही पैसे द्यावे लागले नसते. पक्षी रूपात मी नेहमी मनुष्याची मदत केली असती. लहान मोठे कीटकांना खाऊन मी शेतीचे रक्षण केले असते. एका पक्ष्याच्या रूपात मला कधीही पिंजऱ्यात राहायला आवडे आवडलं नसतं, कारण जर मला पिंजऱ्यात टाकले असते तर माझ्या जीवनाला काही अर्थच राहिला नसता. एका पक्षाचे खरे जीवन स्वतंत्रपणे उडण्यातच आहे. म्हणूनच मी पक्षी रूपात दृष् दुष् दुष्ट मनुष्यापासून दूरच राहिलो असतो.
आज आपल्या देशात प्रदूषण खूप वाढत आहे. मी जर पक्षी असतो तर याचा सरळ प्रभाव माझ्यावर झाला असता. प्रदूषण आणि दूषित वायूमुळे माझे आरोग्य खराब झाले असते. पक्षी जीवन जेवढे आनंद आणि मजेचे आहे तेवढेच जोखमीचे देखील आहे. म्हणून जर मी पक्षी झालो असतो तर मौजसोबत मला अनेक संकटांना देखील सामोरे जावे लागले असते, हे तितकेच खरे आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला माझा हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.